मित्रांनो, आपला भारत पळतो, सगळं काय होतं, सगळ्या महाराष्ट्राचं त्याच्यावर प्रेम आहे, पण त्याच्याबरोबर झटणारे किंवा त्याच्या मागे कष्ट करणारे भरपूर असतात, पण ते कधी कॅमेरा पुढे येत नाहीत. निस्वार्थ त्याच्यावर प्रेम असतं त्यांचं. का तर बैलाव आपला बैल आहे किंवा आप्पांचा बैल आहे, त्यांचं असं आप्पांचं बी असं म्हणणं आहे की बैल हा सगळ्या आमच्या ग्रुपचा आहे किंवा एकट्या कुणाचा नाही. त्यामुळं त्यांचंही मत जाणून घेऊया, कारण बैल पळतो ना त्यावेळेस भरपूर कष्ट असतं ते. तर भैया सुट्टी मेकर आहेत भैया, कायम त्यांचं मला वाटतं आपण सांगितलं पण पंचवीस तीस एकर जमीन आहे, पण ती घरचं काम सोडून भारत असेल त्यावेळेस आदल्या दिवशीपासून त्यासोबत असतात किंवा ही सगळी बसलेली मंडळी असते. भैया नमस्कार.
नमस्ते.
भैया, तुम्ही भारत सोबत कायम असता, काय सांगचाला भारतचं, काय सांगचाला तुम्ही?
पहिल्यांदा मी उत्तम शेठ गवळे, किरणाप्पा, महेशप्पा यांचा आभार मानतो की शाळगावात बैल आणला त्यांनी आणि भारत बैलानं आमचं, आप्पांचं, सगळ्यांचंच म्हणजे बबलू दादांचं महाराष्ट्रभर नाव केलं.
हम्म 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 हम्म
अख्ख्या कराडमध्ये गेलं, मुंबईत गेलं, पुण्यात गेलं तरी छाती फुगवून आम्हाला म्हणजे अभिमान आहे.
हम्म हम्म हां
आम्हाला कुठं अड्ड्यात जरी एखाद्याने विचारलं बैल आणला नाही, बैल कुठं आहे, बैल काय, तर बरं म्हणजे समाधान वाटतं.
हम्म हम्म
भारतमुळं आमची भरपूर ठिकाणी ओळख झाली, आम्हाला म्हणजे इज्जत भेटली चांगली बऱ्या ठिकाणी बऱ्यापैकी.
हम्म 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 आता भैया तुम्ही त्याच्यासोबत असता कायम, सांगितलं तुम्ही त्याच्या त्याच्यामुळे एक वेगळी ओळख झाली, नाव झालं या क्षेत्रात, लोक विचारायला लागली की भैया भारत काय आज आणला नाही किंवा काय. तर भैया त्याचं वैशिष्ट्य तुम्ही काय सांगचाल, तुम्ही सुट्टीला त्याच्याबरोबर असता कायम मैदानात?
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे बैलाचं कसं आहे, बैलाला स- चांगलं समजतं, बैल हुशार आहे, बैलाला शी सुट्टी करायची पण म्हणजे चांगली आहे, बैलाची काय अडचण नाही.
हां हम्म
बैलाला महत्त्वाचं म्हणजे पवायला जास्त आवडतं, पळायला आवडतं, बैलाला मस्ती पण लय आहे.
हम्म हम्म हम्म
बैल अड्ड्यात गेला तरी उकरतो जास्त आणि बैलाचं स्पीड पण जास्त आहे, सगळ्यांनाच माहीत आहे.
हम्म हम्म
आणि बैल सुट्टी करायला लय छान आहे, म्हणजे बैलाला सुट्टी करायला मी रमेश असतो, अजून एक दोघं जण असतात.
हम्म हां हां
पण आम्हाला ते बैलाची सवय अशी एवढी भारी झाली आहे की आमचं आवाज जरी ऐकला तरी बैल म्हणजे ओळखतो आम्हाला आणि आम्ही बोलवलं ये बरोबर की तो सुट्टी करायला आमच्या हातात निघून जातो.
हां हां हम्म
आणि सुट्टीच्या सुट्टीला म्हणाय गेलं तर आम्ही सगळ्याच्या आधी झेंडा पडायच्या मापात बरोबर गाडी खालून काढून देतो.
हम्म हम्म
सुट्टीच्या बाबतीत आम्ही
तुमचा अनुभव भरपूर वाढलाय.
अनुभव वाढला आहे. मला वाटतं आप्पांनी मला सांगितलं बैल आपल्याला शाळगावला आणायचा आहे.
हां.
त्या गोष्टीला झालं साडेतीन वर्ष.
हां.
आप्पांनी मला फोन केलं की इथं या वनीकरणाच्या फाटीत बैल आणला होता फेऱ्यासाठी.
हम्म. हम्म.
आप्पा म्हणले बैल आपल्याला शाळगावला न्यायचा आहे. तेव्हा बैल बाहेर होता.
हम्म. हम्म.
मला पहिल्यांदा सांगितलं, मी सगळी तयारी केली.
हम्म.
आप्पांनी आणून इथं बांधला बैल माझ्यापाशी, रमेशपाशी.
हम्म. हम्म. हम्म.
बैल बांधल्यावर परत तेव्हापासून बैल माझ्याबरोबर आहे. तेव्हापासून तीन साडेतीन चार वर्ष झालं आम्ही भारतभर कट्टर आहे.
हम्म.
आम्ही कुणाकडे जात नाही, काय नाही, प्रामाणिकपणे ते बैला मागं आहे.
हम्म. हम्म. तुम्ही पण दादा असता कायम, काय सांगचाला मैदानात मी बघतोय तुम्ही कायम असता, तुमचा बिझनेस वगैरे तुम्ही किंवा तुमचं काम सोडून येता आप्पांच्या सोबत, कायम साथ आहे तुमची. काय सांगचाल भारत आला आणि तुमच्या जीवनात काय बदल झाला?
काय आहे माहिती आहे का, बंदीचा काळ उठला आणि पहिली गाडी पळाली उरळी का उरळी देवाची, तिथनं बी भारतभर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते आजपर्यंत बैल पळू, कमी पळू, जास्त पळू, मी भारतभर आहे.
हम्म.
प्रत्येक मैदान, कुठलंही मैदान माझ्याकडून मिस होतं असं नाहीच की मी प्रत्येक मैदानावर असतोच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि माझा पेशा, मी हातीगर गावचा पोलीस पाटील आहे जाऊदील तालुक्यातला.
हम्म.
ती सगळी कामं करून मी अड्ड्यावर येतोच, सगळं जिकडच्या तिकडे लावून गणित.
हम्म. हम्म. हम्म.
पण बैलावर आमचं अतिशय प्रेम, आमच्या ग्रुपचं, सगळ्या ग्रुपचं.
हम्म. हम्म.
आणि त्यातल्या त्यात पडद्यामागचा म्हटलं तरी जमल, आप्पा सांगतील तसं आम्ही वागतो, आम्ही सांगेल तसं आप्पा वागतात.
हम्म. हम्म.
सगळ्यांचं संजूभाऊ असतील, रमेश असेल, भैया असेल, श्यामबाई, मेहरबान आहे, ही पैलवान आहे ती, सगळा म्हणजे बराच मोठा ग्रुप आहे आमचा.
हम्म. हम्म. हम्म.
सगळी एकामेकाच्या विचारानं होतो, त्यामुळं आपल्याला आम्हाला कधीच काय कमी पडत नाही.
हम्म. हम्म.
आणि बैलाच्या तर कसं आहे माहिती आहे का, बैल कुठल्याही क्षणाला अतितटीच्या काय करू शकतो हे आम्हालाच माहिती आहे आणि महाराष्ट्राने बघितलंय.
हम्म. हम्म.
त्यामुळे जास्त काही बोलण्यात अर्थ नाही की आमचा बैल काय करेल काय नाही, ती सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंयच.
हा. हा.
काय आमच्या तोंडनं बोलून सांगून काय उपयोग नाही, सगळ्यांना माहीत आहे भारत काय आहे ते काय नाही.
बरोबर बरोबर. एवढ्या जनतेचं प्रेम त्याला भेटतंय म्हणजे सगळ्यांनाच माहित आहे भारत काय आहे किंवा काय नाही.
हा काय नाही.
तर मेहरबान पण आहेत. मेहरबान काय सांग चला भारत पशी आज तुम्ही येऊन इथं दिवसभर बसता.
थोडक्यात.
आता लोक काय करतात माहिती आहे का, कुठं तरी चौकात बस, कुठं काय कर, कुठं काय कर, तुम्ही रोज बैलापाशी येऊन बसताय. काय सांग चला?
तर सांगायचं म्हणजे या बैलाचं खासियत असं आहे, अतिशय प्रेम आहे या बैलावर आपलं.
हा. हा. हा.
आणि कसं आता आप्पा म्हणजे मामाचाच मुलगा आहे, सख्या मामाचा मुलगा आहे.
हा. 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 हा.
आणि हे सगळं आम्ही एका विचारानंच करतो पहिल्यापासून.
हम्म. हम्म.
आता संजू भाऊ म्हणा, नंतर आमचे नवीन मित्र आलेत, बिहारवरून आलेत.
हम्म. हा. हम्म.
आपलं सहकार्य चांगलं आहे आणि कष्ट पण तसं आहे.
हम्म. हम्म.
बैलाला रती म्हणा, नंतर काय वैरणीचं असेल काय असेल, हे सगळे टाईम टू टाईम.
हम्म. हम्म.
आणि उठलं की आपलं बैल टायमिंगमध्ये बाहेर काढणे, टायमिंगमध्ये आत नेणे.
हम्म. हम्म.
अतिशय म्हणजे असं रोडच्या कडेला असल्यामुळं बैलाला दृष्टिकोन नजरेचा माणसाचा बदलतो.
हा बराबर बराबर.
त्यामुळं आता तिकडे सावलीला आपल्या झाडाखाली दिवसभर बैल असतो, संध्याकाळचं हा आराम भेटतोय.
हम्म. त्याला हे आराम भेटला पाहिजे.
नाही, पोलीस पाटील काय आमचे बंधुराजच आहेत.
हम्म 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 हम्म
बबलू दादा म्हणा, शांबा आहे, पैलवान आहेत, चंदू आहे आपला, संजूभाऊ, हे सगळे आम्ही घरातलेच आहे.
हम्म हम्म
आता यात काही लांबचं कोण नाही. म्हणजे कसं बैलावरती आपला जीव आहे आणि बैल सगळ्यांचा कार्यक्रम लावणार का तर लावणारच.
हम्म बराबर बराबर.
संयम आहे, शांतता आहे, सगळं करून बसलोय आम्ही.
हां हां हां
पण कसं आहे, ह्या बैलामुळे सगळं आपलं शांत आहे आता.
शांततेत सगळं करावं लागतंय.
हां, शांततेच कार्यक्रम होतो.
श्यामभाऊ काय सांगचाल, कायम दिसता तुम्ही मैदानात आप्पांच्या सोबत.
हो, बैल आपला चांगला आहे, बैलाचा काही विषय नाही.
हम्म हम्म
आणि बैल आता कॅम्प करणार आहे आणि सगळी गाणी वाजवणार, हिंदी मराठी गीतांचा भरगाच्या वराडी शो होणार आहे.
हम्म हा हा
आणि त्यामुळं सप्त हिंदकेसरी भारत तो आता बघा काय करतो आणि काय सगळ्या पब्लिकाला माहीत आहे, सगळ्या महाराष्ट्रात माहीत आहे काय करा.
हम्म हा हम्म
आमचे आप्पा इथं, बबलू शेठ इथं, मेहरबान संजू भाऊ, आम्ही सगळे एकत्र करूनच सगळे करतो.
हम्म
काय काय माहिती आहे का,
हम्म हा
महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात सप्त हिंदकेसरी भारत आमची बाराबरी करताय काय, तुमचा बाजार उरका, आमची बाराबरी करताय काय, तुमचा बाजार उरका, भारत अड्ड्यात आलाय अंतर देऊन बाजूला सरका, भारत अड्ड्यात आलाय अंतर देऊन बाजूला सरका.
हा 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 हा. बघा मित्रांनो, त्यांनी गाणं म्हणलं म्हणजे याचा अर्थ बैलावर प्रेम किती दिसतंय त्यांचं, हे त्या गाण्यातूनच कळतंय की ज्या अर्थी माणूस एवढं गाणं मन लावून म्हणतो किंवा मनापासनं हृदयापासनं, त्या अर्थी बैलानं मन जिंकलंय त्यांचं.
भरपूर. मी आता आमची ही ही सगळी आमची ताकद आहे.
हम्म
त्यामुळं कसं आहे, आम्हाला कुठल्या गोष्टीचं कमी नाही बैलामुळं, आणि आम्ही सदैव बैलावर प्रेम करणार आणि आयुष्यभर प्रेम करणार, त्यामुळं काय विषय नाही.
हम्म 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 पहिलवान, तुम्ही इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर तुमच्या रील्स पडतात किंवा काय, तर काय सांगचाला, कारण तुम्ही कट्टर भारत म्हणजे भारतच.
कट्टर भारत प्रेमीच आहे मी.
हां
आणि कुस्तीच्या आखाड्यात नव्हे तर कुस्तीच्या आखाड्याच्या बाहेर पण जे नवीन नाव भेटले मला किरण आप्पांमुळं आणि सप्त हिंदकेसरी भारतमुळं भारत प्रेमी म्हणून सगळे मला भारत प्रेमी म्हणूनच हाक मारते ते.
हम्म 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 हम्म
आणि आपण कट्टर आहे, कट्टरच राहणार.
आता पहिलवान इंस्टाग्राम खोललं ना, भारतचे पेज येतात किंवा तुमचं, त्यावेळेस तुमचं सगळं व्हिडिओ माणसं मला वाटतं चेक करतात मित्रांनो की सगळं व्हिडिओ का कुठला डायलॉग कसा आहे किंवा काय. तर कधीपासून तुम्ही भारतच्या कधीपासून प्रेमात पडला, म्हणजे आवड कधी निर्माण झाली?
भारत तर पहिल्यापासूनच आवडतो, पण जीव आपला किरण आप्पा जास्तच आहे.
हम्म हम्म
पहिल्यापासून दोस्ती आहे. अश्विन भाऊमुळं ही किरण आप्पांची ओळख आहे, त्यामुळं भारत प्रेमी आहे आपण.
हम्म हम्म त्यामुळे तुम्ही कायम भारतवर प्रेम करत असत राहणार.
होय.
मित्रांनो, आता पडद्यामागचे जे म्हणतात का ना, एक मास्टर मास्टर माइंड किंवा काय, जुन्या जाणते ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर इकडे या.
ड्रायव्हर काय हो, तुम्ही भारतला घडवलाय, तुमचा पण मोठा आप्पा पण तुमचं नाव घेतात, आप्पा एकदम आदराने तुमचं नाव घेतात की ड्रायव्हर असतात चोवीस तास त्याची देखभाल करतात. तर काय सांगताल हो तुम्ही भारतबद्दल?
काय आता या सगळ्या आमच्या मंडळींनी सगळ्यांनी सांगितलीच भारतबद्दल मुलाखत, प्रत्येकाच्या पर्यायानं, प्रत्येकाच्या ह्यानं, शौकीनच्या ह्यानं प्रत्येकाने सांगितलंच काय.
हम्म हम्म हम्म
आणि आता सांगण्याजोगं म्हणजे मला काय ठेवलंच नाही त्यांनी, महत्वाचं म्हणजे काय आपण काय बोलायचं ह्या शब्दावरच मी विचार करत बसलो होतो मगाच्यानं.
हम्म हम्म हा हम्म हम्म
काय तर वक्ते म्हटलं बोलते ते भारतचं सगळं, काय आपण आता काय बोलायचं.
हम्म हम्म
काय भारत हा बैल म्हणजे काय देवगुणी आहे काय, आणि माणसं महत्वाची म्हणजे त्याला भेटलेली बी देवगुणी आहे ती सगळी काय, म्हणजे त्याचं भविष्य घडवणारा किरण आप्पा असतेली, बबलूदादा असतेली, मेहरबान असतेली, भाया सावंत असेल किंवा रमेश असेल किंवा मी असेल काय, किंवा आमची सगळी मित्रमंडळी, त्याला म्हणजे आम्ही आमच्या कुटुंबातला एक प्रमुख सदस्य म्हणजे एक तो कोणतरी आमचा भाऊ नातलग आहे अशा स्वरूपात आम्ही त्याला म्हणजे सांभाळ करतोय काय.
हम्म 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 हम्म
मालक शेवटी आहेतच त्यांचं, त्याचं काय मालक आहे पण शेवटी आम्हाला त्या मालकानं आम्हाला नव्वद टक्के आम्हाला त्याच्या कुटुंबात म्हणजे सहभागी करून घेतलेला आहे काय.
बराबर.
त्यामुळं आम्ही ह्या बैलावर म्हणजे कुठलाही बैल जरी आमच्या दावणीला असू द्या किंवा अनेक एखाद्याच्या दावणीला असू द्या, त्याच्यावर आमचं प्रेम आहे का तर आहेच काय.
हम्म हम्म हम्म
ह्या भस्मराजावर प्रेम करणं म्हणजे पुण्याची बाजू पाहिजे सगळ्यात महत्त्वाची काय.
हम्म हम्म
माणसाला काय पैसा असतो नसतो, कोण कशावर प्रेम करेल तर आम्हाला काही घेणं देणं नाही, फक्त जनावरावर प्रेम करणारी काय क्या बरीचशीच मंडळी म्हणजे आत्ता म्हणजे चालू घडीला बऱ्यापैकी नव्वद टक्के म्हणजे आता नवीन पिढी म्हणजे ह्या भस्मराजाच्याच मागं आहे काय.
हम्म हम्म हम्म
ना काम ना ना धंदा करता पण ह्या भस्मराजाच्या मागं आहेच.
हम्म
म्हणजे त्याला आवड आहे, प्रत्येकाला आवड आहे की की बाबा ना आपलं बी कुठेतरी वासरू किंवा आपलं बी काहीतरी नाव लौकिक व्हावं काय.
हम्म हम्म
ह्या दृष्टिकोनातून म्हणजे बैलाच्या पाठीमागे सगळी चांगल्यापैकी आहे ती आणि राहावं होती माणसाने काय.
हम्म हम्म
ह्यो नाद म्हणजे काय एक तीन नादातला हे एक नाद म्हणजे चांगला नाद आहे मी म्हणतो काय, बिन झंझटीचा बिन तक्रारीचा काय.
हम्म हम्म हम्म
तर हा बैलाचं म्हणजे काय सगळं वर्णन तुम्हाला काय सगळ्या आमच्या वक्त्यांनी म्हणजे सगळ्या प्रमुखांनी सांगितलं, त्यामुळं काय मला जास्त आता काय सांगायला म्हणजे काय ठेवलंच नाही त्यांनी काय.
हम्म हम्म
आपलं इथून पुढं आम्हीच त्याच्याबरोबर प्रेम राहणार आहे किंवा त्याचं बी आमच्यावर प्रेम राहणार आहे.
हम्म हम्म
आम्ही कष्ट करतोय काय, त्यानं बी जाणलं आहे की आपल्यासाठी ही किती कष्ट करते ते, आपण कष्ट केल्याचं त्यासनी बी फळ मिळलं पाहिजे काय.
हम्म
भला दोन महिन्यांनी देईल, तीन महिन्यांनी देईल, पण आमच्याकडे बी दम आहे आणि त्याच्याकडे बी दम आहे.
हम्म हम्म
आणि जो त्या दिवशी ज्या दिवशी बाहेर आम्ही काढू त्या दिवशी तो आम्हाला फळ हा देतोयच काय, त्याचा काय विषय नाही काय.
हम्म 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 म्हणजे ड्रायव्हर तुम्ही जेवढं त्याच्यावर कष्ट घेताय, प्रेम करताय, ते तुम्हाला बाहेर काढले की नाव तुमचं कायम वर काढतोच.
नाही, नाव काय हो का अख्ख्या महाराष्ट्रात आमचंच नाव नव्ह, अख्ख्या महाराष्ट्रातलं सगळ्यांचंच.
हम्म.
म्हणजे जे बघते ती सगळ्याला भारत सुंदर किंवा कुठलाही माहिती असो किंवा कोण असो त्याच्याबरोबर त्या बैलाचं किंवा त्या मालकाचं किंवा ह्या मालकाचं किंवा आमचं नाव अख्खा महाराष्ट्र गवगव करतोय.
हम्म. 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 हम्म.
काय असं नाही की बाबा नो सुंदर भारत बरोबरच असल्यावरच प्रेम वाढतंय असं नाही.
हम्म.
काय कुठल्याही बैलाबर जर तो असला तर त्या बैलाचं सुद्धा वर्चस्व होतंय ह्या बैलाबरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
आज घरणिकीचा राजा असो काय म्हणजे कुठलाही बैल जरी गाठला आज ती बैल आमच्या ह्या बैलामुळं ब बरीचशीच वर गेली.
हम्म.
म्हणजे महाराष्ट्रात म्हणजे त्यासनी बिनजोडच पळायला लागली ती आता सध्या म्हणजे काय असं की त्याच्याबरोबर हा त्याच्याबरोबर जी पळते पळाली किंवा अजून पळणार आहे ती ते भविष्यात महाराष्ट्र केसरी असणार आहे ती ती बैलसुद्धा.
हम्म, बराबर बराबर बराबर. भारतनं भरपूर बैल घडवली चांगले. हम्म. हम्म.
काय बैल हा सगळ्यासनी आम्ही देणार मिळणार, फक्त आम्हाला बी त्या काहीतरी अडचणी होत्या.
हम्म. हम्म.
आता आम्ही बी आता म्हणजे त्याच्यावर मात करून आम्ही बी पुढं चाललोय काय.
हम्म.
आणि त्या माताला म्हणजे काय बस महाराजांना बी ओळखलं की बाबा आता बाद झालं, ह्यांची बी सत्व परीक्षा घेण्यात काय मजा नाही.
हम्म.
काय आपल्याबरोबर ही गावासंग किडं रगाडते ती सोडित नाही ती.
हम्म.
त्यामुळं आपण आता सरळ झालं पाहिजे आणि आपण महाराष्ट्राला आपलं नाव लौकिक करून दाखवाय पाहिजे.
हम्म. हम्म.
काय सिद्ध करून दाखवलं आणि इथून पुढं तरी शंभर टक्के दाखवणारच.
त्याने ते सिद्ध करून दाखवलं. तर मित्रांनो, ड्रायव्हर जुने जाणतात, त्यांनी सगळे व्यवस्थित सांगितलं किंवा ह्या बैलाच्या आशीर्वादामुळं सगळे काय ही जी मंडळी दिसते ती सगळी एकत्र आहे आणि असंच त्याच्यावरती सगळे प्रेम करणार आहेत किंवा आपली जनता सगळी प्रेम करत राहणार आहे. मित्रांनो, हे पण सहकारी असतात जुने जाणते, मालकाच आप्पा म्हणतात बैलाचं, आणि ते कायम असतात बैलासोबत मैदानावर किंवा घरी इथं चोवीस तास. आता पण आप्पांच्या इथं ते जरा लेट आले, त्यामुळे त्यांचंही मत जाणून घेऊया. दादा, तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
माझं नाव आबासू रामचंद्र शिंदे, शाळगाव.
हम्म. आपण भारत सोबत कायम असता, किती दिवस झाले भारत सोबत असता हो दादा?
दोन तीन वर्ष.
दोन तीन वर्ष झाले. बैलावर भरपूर प्रेम आहे. ते भाऊ पण आहेत, बापू आहेत, बापूंचं मत जाणून घेऊया. बापू, काय सांगचाल हो भारत बद्दल, काय सांगचाल दोन शब्द? कारण तुम्ही आता इथं गोट्यावर आप्पांच्या सोबत बसताय.
काय का भारतीय सप्त हिंदकेसरी असल्यामुळं आमचं त्याच्यावर फार मोठं प्रेम आहे काय.
हा.
आणि सगळ्या शाळागावामधलं आमचं प्रेम आहे सगळ्या पंचक्रोशी शाळागावच्या सगळ्या किरणाप्पा, ड्रायव्हर आर्मी मुळीक, भगवान बापू हे आमचं सगळ्यांना प्रेम आहे.
हम्म. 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 हा. आता बापू, आपण जुने जाणते वयस्कर आहे, आप्पा आता जवान आहेत, तुम्ही आप्पांच्या बरोबर असता, कसं विचार कसं जुळते ती?
कसं विचार होते तुम्हाला सांगू का, आप्पाचं वय बारीक आहे आणि माझा जीव सुद्धा त्याच लेवलचा आहे.
हा. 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 हा.
त्याच्यामुळे मी काय करतो, पोरांसारखं पोरांच्या वागतो.
हा.
आता प्रौढ आहे समजा, प्रौढ प्रौढ असं माझा स्वभाव आहे.
हम्म.
म्हणजे अख्ख्या कालगाव शाळगाव या सगळ्यांना अभिमान आहे भारतचा.
भारत आहे म्हणा, शाळगावला लय मोठा आहे म्हणा, कालगावला आहेच, शाळगावला आमच्या अख्ख्या गावात.
हा, कारण बैलानं ह्या गावांचं आप्पांचं तुमच्या सगळ्यांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात केलं.
आमच्या सोसायटी असो, ग्रामपंचायत असो, गाव असो, भारतवर प्रेम करणार,
हम्म हम्म
एवढं भारतवर प्रेम आहे शाळगावचं.
बैलाला आशीर्वाद आहे सगळ्यांचा, आहे का नाही?
आशीर्वाद, मोठा आशीर्वाद. नावच आमचं केले गावाचं.
नाव केलंय.
आमची बैल आहे ती, आमचं भारतवर प्रेम काय तर भारत नाव करतोय असा विषय आहे.
हा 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 नाव करतोय म्हणजे जाईल तिथं तो गुलाल मिळवून देतोय.
बोला बोला
आप्पा एवढं प्रेम भेटतंय तुम्हाला, एवढी बुजुर्ग लोक काल तुमच्या सोबत, जवान मंडळी तर कायम असते, पण एवढे बुजुर्ग बी तुमच्या सोबत असतात, काय सांगचाल आप्पा?
अहो आम्ही आता आरके दादा, मामा, बापू हे आमची म्हणजे आता काय आहे, मी जास्त करून पोरात नसतो, आम्ही चौघच असतो.
हा हा
जास्त करून माझी माझी प्रत्येक गोष्ट म्हणजे मी मामाला विचारल्याशिवाय कुठली करत नाही, बापूंना विचारल्याशिवाय करत नाही.
हा
तुम्ही कधी म्हणजे मी विचारतो बाबा मामांना, मला दिवसात मी आता बैल पाळा गेला तर मामांचा मला दहा वेळा फोन येतो, अं, असं झाले तसं करा असं करा.
हम्म
म्हणजे काय आहे, एक प्रेम लागतं आपल्या वडिलाच्या वयाची माणसाची इज्जत करायचं काम आपलं आहे आणि त्यांचंही काहीतरी आपण ऐकून घेतलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आता बापूंनी मला परवा दिवशी सांगितलं की आपण गुलाल करणार का तर करणारच, काही झालं तरी.
हम्म हम्म
कशाला मला म्हणतो.
हा मी सकाळी सहाला फोन केला, बापू आम्ही निघाले, मामाला म्हणलं आता आम्ही बैल भरून गेलेलो आहे.
हम्म
काही लांबच्या प्रवासाला त्यांना म्हणजे येत नाही ते, आणि फक्त म्हणजे बघते ते इथं मोबाईलवर, पण अं, आपल्याला म्हणजे माझ्या मागं ती म्हणजे ठामपणे उभी आहे ती.
हम्म. आप्पा ह्या जोडीचा एक भारत सुंदरच्या या जोडीचा आहे ना एक हिस्ट्रीत नाव नोंद झाल्या झाले, ही नाव पुसू शकत नाही. ह्या जोडीबद्दल काय सांगचाल?
हिस्ट्री बैलगाडी चालू झाल्यापासून आता हिस्ट्री ही टॉप आहे. म्हणजे भारत आणि अं, सुंदर ही गाडी आता म्हणजे सगळ्यात फेवरेट जोडी आहे.
कारण मित्रांनो ह्या जोडीचा असा मोठा लक्ष आणि छोटा लक्ष, त्याच्यानंतर जर कुठली टॉपला आणि हिस्ट्रीत जर इतिहासात नाव घडवणारी जोडी असेल तर ते आपला भारत आणि सुंदरची जोडी आहे. आणि तसल्या एवढ्या हिस्ट्रीतल्या बैलांचा मालक होणे किरण आप्पा असतील, हे बापू आहेत किंवा उत्तम गवळी शेठ असतील, म्हणजे आप्पा तुमचं नशीबच आहे, असली वस्तू आपल्या दावणीला आहे.
आवाज ह्या बैलामुळे आम्ही इथं आम्हाला कर म्हणजे गाव ह्या शाळागावचा पण आम्हाला लय अभिमान आहे, कारण आम्हाला सगळ्यांनीच गावांना सपोर्ट केलेला आहे.
हम्म
सगळे म्हणजे अं, बरेच जण आम्हाला सपोर्ट करते ती, म्हणजे बैलाने गा नाव केले सगळ्यांचंच केलेलं आहे, अभिमान आहे.
हम्म हम्म. तर मित्रांनो सांगितलं आप्पानी पण, बापूंनी मी सांगितलं. तर बापू एवढं सह सहकार्य तुमचं सगळ्यांचं, गावाचं नाव करतोय बैल, तर असंच नाव करेल तुमचं. तर आप्पा ही लोक तुम्हाला अशीच साथ करतील आणि भारत पण आपला असेच सगळ्या महाराष्ट्रात शाळगाव कालगावचं नाव करेल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.